नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पनवेल महानगरपालिकेचं 11 डिसेंबर 2025 रोजी जे प्रतीक्षा यादी लागलेली आहे, तर त्या प्रतीक्षा यादीमधल्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी आलेले ही महत्त्वाची अपडेट आहे. तर ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. पनवेल महानगरपालिकेअंतर्गत ती 2024-25साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली होती. म्हणजे 2023साठीची जी जाहिरात होती 8/12/2023 ते 11/12/2023 या कालावधीमध्ये घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या गुणांच्या नुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळवलेल्या उमेदवाराची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन निवडसूची पनवेल महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जे आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नाव आलेलं आहे त्यांना कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे त्याची यादी देण्यात आलेली आहे. तर तुमचे शैक्षणिक अर्हता असणारे डॉक्युमेंट, त्यानंतर अनुभव असेल तर त्याचं डॉक्युमेंट, त्यानंतर जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा असल्याचं प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र, इतर सर्व दस्तऐवज घेऊन जे आहे तर मूळ कागदपत्रासह तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे असणार आहे तर ते असणार आहे 17 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता. ठिकाण असणार आहे पनवेल महानगरपालिका व्यापारी संकुल, शॉपिंग कॉम्प्लेक्स, दत्त झेरॉक्सच्या वरती, कृष्णाले तलाव समोर, पनवेल येथे तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचं त्याची यादी देण्यात आलेली आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची नावाची लिस्टही यासोबत जोडण्यात आलेली आहे. पनवेल महानगरपालिकेअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे ऑनलाईन पद्धतीने TCS मार्फत त्याच्यासाठी परीक्षा घेण्यात आली होती. तर त्या परीक्षेमधले वेटिंग लिस्टमधले ज्या उमेदवार आहेत तर त्यांना आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर इथं अर्ज क्रमांक आहे, उमेदवाराचं नाव आहे आणि पदाचं नाव आहे, कुठल्या पदासाठी त्यांचे सिलेक्शन झालेलं आहे. तर ती संपूर्ण यादी जी आहे तर तुम्ही टेलिग्रामवरनं चेकआउट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.